चळे तालुका पंढरपूर येथे गेल्या दोन दिवसापूर्वी तुफान पाऊस झाला आणि याच तुफान पावसामध्ये सुतार गल्ली मारुतीच्या मंदिराशेजारी जे जुनी गल्ली आहे या गल्लीमध्ये दिनकर सिकरे यांच्या जुन्या घरामध्ये एक मोठे भुयार पडले आहे आणि काही जाणकारांच्या मते हे भुयार मागील काळामध्ये लोक यामध्ये ज्वारी असेल, गहू असेल किंवा मका असेल असे ठेवण्यासाठी मोठे कोठार करत होते असा काहींचा अंदाज आहे.
पॉज करा जरा. पॉज करा जरा.
तर काही जाणकारांच्या मते हा पहिला राजांचा भुयारी मार्ग आहे असेही येथे आता नागरिकातून व्यक्त केले जात आहे. परंतु आता हे भुयार आहे की भुयारी मार्ग आहे ह्याकडे मात्र आता चळेकरांचे लक्ष लागल्याचे दिसत आहे. सध्या आपण जे पाहत आहात हे सुतार गल्ली येथील हे मोठे भुयारी मार्ग का भुयारी कोठार आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे.